या ठिकाणी वन्य प्राण्याकडून शेतकऱ्याच्या शेतातील मक्काचे अतिशय नुकसान झालेले आहे. रानडुकरं शेतकऱ्याची मक्का अक्षरशः फस्त करत आहे, खळ्याच्या खळ्या बसवत आहे. या ठिकाणी आपण पाहणार आहोत की हे बघा, कणीस आणि पूर्ण जिकडे तिकडे मक्का जमीनदोस्त केलेली आहे रानडुकरांनी. याकडे आपण प्रयत्न करूया की नक्कीच प्रशासनाचं म्हणजे वन विभागाचे कर्मचारी असेल किंवा संबंधित विभाग या ठिकाणी शेतकऱ्याच्या शेतात येऊन स्थळ पाहणी पंचनामा करावा, जेणेकरून शेतकऱ्याला कुठेतरी न्याय मिळेल. आपण इथे बी पाहतोय बघा, पूर्ण डुकराने नुकसान केलेलं आहे. अक्षरशः मक्का म्हणजे 1 एकरमध्ये जवळजवळ 1 एकरमध्ये जवळजवळ 25% ते 30% म्हणजे जवळजवळ 15 ते 20 गुंठे नुकसान शेतकऱ्याचं झालेलं आहे. तर याकडे प्रशासनाने वेळेत लक्ष द्यावे. हे बघा, इकडे बी पुढे म्हणजे.